बघा किती छान मौसूद दाणेदार बेसनचे लाडू एकदम परफेक्ट बनले आहेत. दिवाळी आहे आणि दिवाळीचा बेसनचे लाडू आपण बनवतोच. तर आज मी तुमच्यासोबत बेसनाच्या लाडूची रेसिपी शेअर करणार आहे आणि मी काही खास टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, ज्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही पहिल्याच वेळी परफेक्ट लाडू बनवू शकाल, कुठेही न चुकता. तर माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर चला साहित्य पाहूया. मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. या वाटीने 2 वाटी बेसन आहे. एकाच वाटीचे प्रमाण आहे. आणि त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतलेली आहे. मिक्सरला वाटून घेतलेले आहे. मिक्सरला वाटून 1 वाटी घेतलेली आहे. मिक्सरला वाटून घ्यायची. आणि दूध 2 चमचे आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर आहे. आणि तूप मी त्याच वाटीने 1.25 वाटी तूप घेतलेलं आहे. थोडं कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तूप गॅसवर थोडं गरम करून घ्यायचं. आता एक भांडं घ्यायचं, त्याच्यात बेसन घालायचे. बेसन घालून 2-3 चमचे असं दूध लागू शकते, पण पहिल्यांदा आपण सुरुवातीला 2च चमचे दूध घालायचे. आणि 2 चमचे दूध घातल्यानंतर 2 चमचे तूप घालणार आहोत. तूप घालूया 2 चमचे. आणि तूप घातल्यानंतर हाताने चांगले चोळून घ्यायचे आहे त्याला. तर ध्यानात ठेवा, आपण 2 चमचे तूप आणि 2 चमचे दूध घातलेले आहे सुरुवातीला. आता मिक्स करून घ्यायचे. मुठीत बनते का बघायचं, नाही मुठीत बनलं तर अजून थोडं एक एक चमचा घालायचं. तर मी एक एक चमचा घालणार आहे. 1 चमचा तूप घातलेला आहे आणि 1 चमचा दूध घालणार आहे. आणि आता हे सर्व हाताने चांगले चोळून घ्यायचे व्यवस्थित, एकजीव झाला पाहिजे. सर्व गाठी फोडून असं व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. ते बघा मुठी बनते तर परफेक्ट झालेलं आहे. आता चाळून घ्यायचं, एक चाळण घ्यायची आणि त्याच्यात सर्व बेसन घालून चाळून घ्यायचे आहे. म्हणजे ज्या गाठी वगैरे असतील ना त्या सर्व निघून जातील. आणि जरी नसलं चाळायचं तर तुम्ही मिक्सरलाही करून घेऊन चाळू शकताय, जास्त गाठी झाली असतील तर. तर हे सर्व आता मी चाळून घेते. हे पहा, छान चाळून घेतलेले आहे, एकही गाठ राहिली नाही पाहिजे. आता एकदम रवाळ टेक्चर येतं याने व्यवस्थित. कुठलेही नॉर्मल बेसन तुम्ही घेतले ना तरीही अशी ट्रिक वापरली की एकदम छान मौसूत लाडू बनणार का तर बनणारच आहेत. तर चला आता गोल तळाचे जाड भांडं घ्यायचं बेसन भाजण्यासाठी. तूप घालायचे, जेवढे तूप आहे तेवढे सर्व घाला, नाही एक चमचा ठेवला, 1-2 चमचा तरी चालतंय. बेसन घालून भाजून घ्यायचे. जास्त कढई तापली की गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, नाहीतर फक्त बेसन जळल आणि लाडू छान बनणार नाहीत, कलरही चेंज होईल त्याचा. व्यवस्थित कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहे बेसन आपल्याला. गॅसची फ्लेम बिलकुलही मोठी ठेवायची नाही, चांगले हलवून घ्यायचे. आणि बेसन तुम्ही कोणतेही घेतले ना नॉर्मल बेसन घरातले तरीही लाडू छान बनणार आहेत ही ट्रिक वापरून. रवाळ मोठं बेसन असेल तरी एकदम चांगलं आणि नॉर्मल असेल तर मी पुढे ही आता ट्रिक सांगितलेली आहे ती करायची, म्हणजे एकदम छान दाणेदार बेसनचे लाडू तयारच होणार आहेत. तर सर्व गाठी फोडून घेत घेत हलवून घ्यायचे चांगले. कलर जास्ती चेंज होऊन द्यायचा नाही, एक हलका ब्राऊन आला तर चालेल, एकदम हलका, नाहीतर लाडू एकदम लाल दिसतील, नाहीतर मग पांढरे दिसतील. त्यामुळे व्यवस्थित थोडे थोडे खुशबू यायला लागली की गॅस बंद करायचा. बेसन भाजायची ट्रिक हीच आहे की वास सुटतो छान त्याचा. हे पहा छान मी भाजून घेतलेला आहे, कलरही खूप छान आलेला आहे. आता गॅस बंद करून ठेवायचा आणि थोडं हलकं कोमट आहे तोपर्यंत साखर घालायची. आता लगेच साखर घालायची नाही याच्यात, गरममध्ये बिलकुल साखर घालायची नाही आहे. छान कलरही आलेला आहे. तर आता हे थोडा वेळ असंच ठेवणार आहे, नंतर साखर घालणार आहे कोमट राहील तेव्हा. तर आता हे कोमट झालेलं आहे. हे पहा छान एकही गाठ झालेली नाही. साखर घालून घेऊया. तुम्हाला आवडेल गोड त्या हिशोबाने तुम्ही साखर घाला. आणि जरी यात गाठी असतील वेलची पावडर, जरी यात गाठी जरी असतील ना तर एकदा अजून चाळून घ्या. जर नसतील हे झाल्या तर, फुटल्या नसतील तर चाळून घ्या व्यवस्थित. आणि वेलची पावडर साखर घातलेली आहे, मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. चला आता लाडू वळून घेऊया. छान मिक्स केलेलं आहे मी, दोन्ही हाताने धरून चोळून छान मिक्स करायचे, म्हणजे लाडू चांगले वळले जातात. जर वळताना थोडी प्रॉब्लेम आले तर थोडंसं तूप घालू शकता, 1-2 चमचे गॅसवर गरम करून मग घालायचे. हे पहा थोडं मुठीत घ्यायचे आणि जेवढ्या आकाराचा पाहिजे तेवढ्या आकाराचा बांधायचा लाडू. छान वळले जातात लाडू. मी थोडे छोटे छोटे साईजमध्ये करणार आहे, ना ज़्यादा मोठे ना ज़्यादा छोटे.
तुम्हाला जेवढे आकाराचे आवडतील तेवढे करू शकता. आणि मी जे ट्रिक्स सांगितलेले आहेत त्या पद्धतीने करा, एकदम रवाळ छान लाडू बनतात. हे पहा, खूप छान बनलेलं आहे. अजून एक बनवून दाखवते, खूप छान बनतात. काय करायचं, पहिल्यांदा बेसन घ्यायचं, त्यात दूध आणि तूप घालून छान मिक्स करून घ्यायचे, दोन्ही हातांनी चोळून चाळून घ्यायचे, म्हणजे रवाळ बेसन होते, छान लाडू वळले जातात त्यामुळे. आणि हीच ट्रिक आहे, ही ट्रिक वापरली ना एकदम छान मऊसूत लाडू बनतात. आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. हे पहा, हे पण बनवलेलं आहे, असे सर्व बनवून घेते. हे पहा, सर्व लाडू मी तयार केलेले आहेत, खूप छान बनतात, वळले खूप छान जातात. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.